आणि धावसंख्या त्याच्या माध्यमातून बनवली जाते. धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजेच 29 धावा फलकावरती.
ही लिंक शेअर कर मग.
मी फॉरवर्ड करा सांगितलं.
हे ही लिंक पाठव.
या वर्षीच्या हंगामामध्ये नक्कीच अमित शिवगरची बॅट नक्कीच बोलताना दिसते. एक चांगला खेळ त्याच्या माध्यमातून लांजा परिसरामध्ये झालाय आणि त्याचमुळे संगमेश्वरचा सुपरस्टार म्हणून ख्याती सध्याच्या घडीला त्याची देखील पाहायला भेटते. मुंबई देखील सध्याच्या घडीला गाजवून आलाय हा खेळाडू. याचा देखील खेळ आपण याच अतिवच्या नगरीमध्ये आपण पाहणार आहोत. उद्याच्या दिवशी तो देखील आपल्याला खेळताना दिसेल.
कुठल्या बॅनरवर 24?
परंतु सध्याच्या घडीला ही मॅच दोन मातब्बर संघांमध्ये, एका बाजूला डीएमके कसबा, त्यांच्या विरोधात संघर्ष हातीव. चौथं षटक प्रगतीपथावरती आहे. गोलंदाजी मार्कवरती सुयश हे देखील सज्ज होताना दिसते.
टाकला ना.
सुयशच्या विरोधात इथे मात्र
आलं.
माजिद. या चेंडूवरती सुरेख फटका, कव्हरच्या डोक्यावरून फटक्याला सजवला जात आहे. तोपर्यंत इथे मात्र डीप कव्हरच्या दिशेने इथे मात्र क्षेत्ररक्षक आहे. तोपर्यंत धावा या कंप्लीट केल्या जात आहेत. तोपर्यंत दोन दोन धावांनी संघाची धावसंख्या जी आहे ती जाऊन पोहोचली आहे 31च्या घरामध्ये. 31 धावा फटकावरती लागल्या जात आहेत. चांगली फटकेबाजी पाहायला भेटली.
हा बोल. अरे करण्याचा आवाज येत नाही हो, सांगितलंय त्याला.
31 धावा या धावफलकावरती लागल्या जात आहेत. चांगली बॅटिंग, एक मोठी धावसंख्या.